नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. रस्त्यावर पडलेली खडी काढली चक्क रुग्णाच्या वेशात. लक्षवेधी ठरला रुग्णाचा वेश. जाणून घेऊयात नेमका काय आहे प्रकार तो. डंपरमधून, ट्रॅक्टरमधून खडीची वाहतूक केली जाते हे आपणास माहीतच आहे की, पण काही निर्दयी ट्रॅक्टर चालक, ट्रक चालक, डंपर चालक कोणतीही खबरदारी न घेता खडीची वाहतूक करतात आणि परिणामी काही वेळेला खडी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती सांडलेली दिसते. रस्त्यावर सांडलेल्या याच खडीमुळे कितीतरी दुचाकीस्वारांचे छोटे मोठे अपघात होतात. तसेच ही खडी गाडीच्या चाकाखाली आल्यास ती खडी उडून एखाद्याला लागून दुखापत होण्याची शक्यता निर्माण होते आणि असे बरेच वेळेला karad शहरामध्ये घडलेले आहे. यावर उपाययोजना पण करणे तितकेच गरजेचे आहे. यावर उपाय काय होऊ शकतो, तर खडीचे वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांना, डंपर चालकांना सक्त ताकीद देऊन सुरक्षितपणे रस्त्यावर न सांडेल अशा प्रकारे खडीची वाहतूक करावी व ज्या पालिका प्रशासनाच्या हद्दीमध्ये ही खडी पडली असेल तेथील पालिका प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सूचना करून ती खडी ताबडतोब हटविणे. बस एवढा छोटासा हा उपाय आहे, पण याहीकडे प्रशासन लक्ष देईना. आता जाणून घेऊयात रुग्णाची भूमिका. रुग्णाचा वेश परिधान करून रस्त्यावरील खडी काढण्याचे काम कोणी केले व का? ब्रदर्स फाउंडेशन karad मार्फत प्रशासनाला या समस्याविषयी वेळोवेळी निवेदन देण्यात आले, तरी देखील प्रशासनाने यावरती दुर्लक्ष केले. प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे कोणती समस्या उद्भवू शकते हे दाखविण्याकरिता व प्रशासनाला जाग आणण्याकरिता ब्रदर्स फाउंडेशन तर्फे हे अनोखे आंदोलन करण्यात आले. karadमधील कृष्णा नाका परिसरात रस्त्यावर पडलेली खडी चक्क रुग्णाचा वेश परिधान करून हटवण्यात आली. या आंदोलनामध्ये नदीम पालकर, चिन्मय हापसे, अब्राज मुजावर, भृंगराज भोसले, श्री भोसले, उज्ज्वल भंडारी, रिहान आवटे, जय सूर्यवंशी आदींनी सहभाग घेतला. पाहूयात याबाबत रुग्णाचा वेश परिधान केलेले आंदोलक काय म्हणाले.
नमस्कार, मी आपल्यातलाच एक जयाभाऊ सूर्यवंशी.
वारंवार प्रशासनाला सूचना देऊन सुद्धा त्या नाक्यावरती जी खडी पडते, ही खडी पडल्यामुळे अनेक अपघात घडत आहेत. या अपघात रोखण्यासाठी आम्ही कदरत फाउंडेशन मिळून आज ती परत एकदा खडी काढलेली आहे. ही खडी कशासाठी काढली? मायासारखी अवस्था कराडकराच्या कुठल्याही नागरिकांची नाही झाली पाहिजे. कारण की आमच्या माता भगिनी गाडी चालवत असतात, माझे बंधू गाडी चालवत असतात, बाबा मी गाडी चालवत असतो. या खडीमुळे जर कोण पडलं आणि त्याला जर जीवितहानी झाली तर याला शंभर टक्के प्रशासन जबाबदार राहिलं, नगरपालिका जबाबदार राहील. कारण की नगरपालिका पण ही खडी काढत नाही. तरी प्रशासनानं व नगरपालिकेनं यावरती लवकर काहीतरी तोडगा काढावा अशी आमची नम्र विनंती. जय महाराष्ट्र.